नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी गजानन गायकवाड मनापासून सहर्ष स्वागत करतोय. शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही थंबनेल बघितलं असेल, शेतकऱ्यांसाठी एक खिडकी योजना अजित नावाचं पोर्टल सरकार लॉन्च करणार आहे. आता हे एक खिडकी योजना काय, अजित पोर्टलचा शेतकऱ्यांना फायदा काय, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर चॅनलवर सर्वप्रथम आला असाल तर फक्त व्हिडिओ बघू नका, चॅनललाही सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट, नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी भेटत जाईल. चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला ऑलवर ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकल्याच्या नंतर एक नोटिफिकेशन मेसेजच्या स्वरूपात तुम्हाला मिळत जाईल. तर मित्रांनो, काल झालेल्या शिर्डीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो अधिवेशन झालं होतं त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे कृषी मंत्री ॲडव्होकेट Manikrao Kokate यांनी बोलता बोलता सांगितलं की आम्ही आता शेतकऱ्यांसाठी एक खिडकी योजना आणणार आहोत आणि त्यासाठी आम्ही अजित नावाचं पोर्टल हे लॉन्च करणार आहोत. आता अजित प्रो नावाचं पोर्टल हे लॉन्च करणार आहेत. मग आता पोर्टलचं नाव अजित का, तर एक अशी आपण तर्क लावू शकतो की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नावावरती अजित पोर्टल हे लॉन्च करण्यात येणार आहे. आता या अजित पोर्टलचा एक खिडकी योजनेचा शेतकऱ्यांना फायदा काय होणार आहे, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपण तुमच्यासाठी वेळोवेळी अभ्यास करून आणत असतो. तर मित्रांनो, अजित पोर्टल ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना असणार आहे आणि या योजनेमध्ये शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी सर्व काही सरकारी सेवा आणि लाभ उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने ही एक खिडकी योजना अजित नावाचं पोर्टल सरकार चालू करणार आहे. आता या पोर्टलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बेनिफिट काय मिळणार आहे, तर या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या योजनांची, सरकारी योजनांची माहिती, त्याचबरोबर त्यांचे अर्ज आणि त्या अर्ज केल्याच्या नंतर त्यांना जो लाभ मिळतो तो लाभ मिळण्याची संपूर्ण प्रोसेस ही एकाच ठिकाणी होणार आहे, म्हणून त्याला म्हणतात एक खिडकी योजना. आणि ही योजना अजित नावाच्या पोर्टलवरती चालू राहणार आहे. आता याच्यामध्ये सरकारने हे जे पोर्टल चालू केलं आहे, या पोर्टलचा मुख्य उद्देश काय असणार आहे, हे पोर्टल सरकारने का चालू केलं आहे हे आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, याच्यामध्ये एकत्रित माहिती असा सरकारचा उद्देश आहे. तर म्हणजे एकत्रित माहिती म्हणजे काय, तर शेतकऱ्यांना विविध सरकारी योजनांची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे. त्याचबरोबर सरकारने पुढचा विचार काय केलेला आहे, तर सोपी अर्ज प्रक्रियाही सरकारने इथे विचार केलेला आहे. त्याच्यामध्ये काय होणार आहे, ऑनलाईन अर्जाचे प्रक्रियेद्वारे शेतकऱ्यांना वेळ आणि पैसा वाचवण्याचीही मदत येथे होणार आहे. त्याचबरोबर सर्व प्रक्रिया ऑनलाईन असल्याने त्याच्यामध्ये सुटसुटीतपणा आणि पारदर्शकता ही असणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये शेतकऱ्यांना फायदा काय, तर त्वरित सेवा, शेतकऱ्यांना त्यांचा लाभ त्वरित मिळण्याची सुविधाही उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या योजनेचे प्रमुख फायदे काय आहेत, तर वेळ आणि पैसा वाचवणे हा योजनेचं प्रमुख फायदे आहेत. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना विविध शासकीय कार्यालयांच्या चकरा मारत बसायची आता गरज पडणार नाही, कारण एक खिडकी एक योजना, लाभही त्याच ठिकाणी, अर्जही त्याच ठिकाणी, सर्व काही तुम्हाला त्याच ठिकाणी मिळणार आहे, ते म्हणजे अजित नावाच्या पोर्टलवरती. त्याचबरोबर सर्व प्रक्रिया ऑनलाईन असल्या कारणाने भ्रष्टाचार होणार नाही, कारण शेतकरी म्हणतात आम्ही अर्ज भरला, आमच्या पाठीमागून ज्याने अर्ज भरला त्याला आधी लाभ मिळाला, हे सर्व काही आता बंद होणार. जो लाभ अर्ज पहिले भरेल त्याला पहिले लाभ मिळणार. त्याचबरोबर शेतकऱ्यांना घरी बसून सर्व सेवा उपलब्ध होणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांची योजनेची माहिती अद्ययावत करण्यासाठी त्यांना कुठेही जायची गरज पडणार नाही. एकाच ठिकाणी एकाच वेळेत सर्व काही शेतकऱ्यांना माहिती मिळणार आहे. तर हे आहे एक खिडकी एक योजना. आता याच्यामध्ये काय होणार आहे, तर शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती होण्यासाठी या योजनेचा फायदा हा शेतकऱ्यांना होणार आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांचा वेळ, पैसा सर्व काही वाचणार आहे आणि शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी संपूर्ण माहिती मिळाल्याने सर्व काही शेतकऱ्यांना सुरळीत या योजनेचे फायदे घेता येणार आहेत. त्याच्यामध्ये तुमची महाडीबीटी योजना असेल, सरकारी अनुदान असेल, पीक पाहणी असेल किंवा विम्यासंदर्भात असेल, सर्व काही तुम्हाला आता वेगवेगळं करायची गरज पडणार नाही. सर्व काही तुम्हाला अजित पोर्टलवरती मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याने अजित पोर्टलचा लाभ नक्कीच घ्यायचा आहे आणि जेव्हा हे अजित पोर्टल चालू होईल त्यासाठी अर्ज कसा करायचा आहे, अर्ज प्रक्रिया काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोत. त्यामुळे मित्रांनो चॅनललाही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणे जेणेकरून त्यांनाही अजित पोर्टल एक खिडकी एक योजना काय माहिती समजेल. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये पुढील माहितीमध्ये, तोपर्यंत थांबतो. Jai Hind, Jay Maharashtra.